आदिवासी विकास भवन नाशिक विभागीय कार्यालय, दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वेळ तीन वाजताची. आज रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी विभागाअंतर्गत वर्ग तीन, वर्ग चारमध्ये कार्यरत असणारे चार हजार कर्मचाऱ्यांचा बाह्यस्रोत भरती प्रक्रियेला विरोध म्हणून गेल्या पंधरा दिवसांपासून आदिवासी विकास भवन नाशिक कार्यालय येथे बेमुदत बिराड धरणे आंदोलन सुरू आहे. या प्रसंगी परिवर्तन कामगार सेनेच्या माध्यमातून त्या वर्ग तीन आणि वर्ग चारच्या चारशे कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिलो. सरकार नेहमीच S C, S T, O B C कर्मचाऱ्यांना प्रति उदासीनता दाखवत आलेला अनुभव असून येणाऱ्या नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या अगोदर जर या कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर परिवर्तन कामगार सेना मोठ्या ताकदीनं या काम कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात सहभागी होऊन सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, असं मत यावेळेस परिवर्तन कामगार सेनेचे अध्यक्ष श्री विशाल भदरगे सर यांनी व्यक्त केलं आहे. या प्रसंगी उपस्थित परिवर्तन कामगार सेनेचे नाशिक शहर अध्यक्ष श्रीमती सुनंदाताई विस्पुते, परिवर्तन कामगार सेनेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट प्रसादजी निकाळे, ॲडव्होकेट अविनाश पगारे उपस्थित होते. तसंच या आंदोलनकर्त्याचे जीवनावश्यक वस्तू जसे की रेशन, तेल, किराणा हे आंदोलन दीर्घकाळ चालल्यामुळे संपत आलेलं आहे असं लक्षात आल्यानंतर त्या सर्व वस्तूंची मद मदत परिवर्तन कामगार सेनेचे जिल्ह्याचे नेते सुदामदादा भोये आणि त्यांचे सहकारी यांनी केले. सरपंच फुलाजी बागुल, एस एम सी अध्यक्ष बेंदीपाडा माजी सरपंच सागर बागुल, लक्ष्मण गायकवाड, हरिश्चंद्र बागुल, उपसरपंच सुरेश बागुल, वसंत बागुल, भारत बागुल आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.